नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, दिवाळी आली तर गोडधोड तर सगळीकडे असतंच असतं, बरं आपल्याकडं असं पण आहे ना, गोड सगळ्यांनाच आवडत नाही. तर अशाच लोकांसाठी किंवा अशाच व्यक्तींसाठी आपण आज मेथीशंकरपाळी करणार आहोत. खारी शंकरपाळी तर आपण प्रत्येक दिवाळीला करतोच करतो, यावेळेस जरा वेगळं काहीतरी एकदम खुसखुशीत अशी आपण मेथीशंकरपाळी करणार आहोत, ती पण अगदी झटपट होते. तर चला सुरू करूया. आपण एका मेथीशंकरपाळी करतोय, त्याच्यासाठी मी इथं एक वाटी हा मैदा घेतलाय. हे पहा, याचं वजनी प्रमाण दोनशे पंचवीस ग्रॅम आहे. त्याच्यानंतर इथं मी दोन चमचे रवा घेतलाय, बारीक रवा आहे हा. याचं वजनी प्रमाण पन्नास ग्रॅम आहे. नाही टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता या दोन्ही गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. मोहन ॲड करायचे याच्यात व्यवस्थित गरम. मोहन एवढं गरम आहे की टाकलं ना पीठ अक्षरशः फुलायला सुरुवात होते, एवढं तुमचं गरम पाहिजे. तर इथं मी हे ॲड करते. पन्नास ग्रॅम लागणार आहे आपल्याला वजनी, आणि चमच्यानुसार म्हणाल तर दोन टेबलस्पून लागतं. एकदम ॲड करायचं नाही, हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं. लागेल तसं ॲड करायचं, एकदम ॲड करायचं नाही. आणि सुरुवातीला बिलकुल हा डायरेक्ट हात घालायचा नाही, चमच्याने मिक्स करून घ्यायचं. खूप गरम असतं, भाजतं. मी मैदा आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घेतलाय आणि हे पहा मोहन व्यवस्थित लागले. त्या टायमाला आपण याच्यात बाकीच्या वस्तू ॲड करतोय आणि चोळताना असं चोळायचं जेणेकरून तेल एका ठिकाणी कुठेतरी त्या तेलाची पिठाची गाठ तयार झाली असेल तर ती मोडली जाते आणि व्यवस्थित तेल मिक्स होतं. तर आता बाकीच्या वस्तू ॲड करणार आहोत आपण याच्यात. चला तर मग करून घेऊया. सगळ्यात पहिले इथं माझ्याकडे ओवा आहे, तो मी ॲड करते. व्यवस्थित चोळायचा आणि ॲड करायचा. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं जिरा आहे, ते ॲड करते. इथं माझ्याकडे जिरं आहे, ते ॲड करते. तुमच्याकडे अवेलेबल झाली तर करंची पण टाका. आत्ता माझ्याकडे नाही येते म्हणून मी ॲड केली नाही, पण तुमच्याकडे असेल तर नक्की टाका. त्याच्यानंतर नंतरून माझ्याकडे इथं मेथी आहे. आपण कसुरी मेथीची मेथीशंकरपाळी करतोय. याच्या व्यतिरिक्त तुम्ही मेथी वाळवून घेऊ शकता. त्याच्यानंतरून थोडंसं तेल टाकून एक ते दोन मिनटं तव्यात परतूनसुद्धा, कढईमध्ये परतूनसुद्धा घेऊ शकता. तर इथं मी ही मेथी टाकते, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही ॲड करू शकता. तर मी इथं दोन ते तीन चमचे मेथी ॲड केली व्यवस्थित, जेणेकरून मिक्स होईल व्यवस्थित. तुम्हाला हवी तेवढी ती तुम्ही करू शकता, ह्याला कोणतंही माप नाही एवढीच करावी म्हणून. तर इथं माझ्याकडे लाल मिरची पावडर आहे. लाल मिरची पावडर तुम्ही ॲड केली नाही तरी चालते, एकदम छान लागते, खूप खूप भारी लागते जरी नाही केली तरी. तर मी इथे लाल मिरची पावडर थोडी ॲड केली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं.
आणि हे थोडं थोडं पाणी टाकत त्याचं घट्ट गोळा मळायचा आहे, अजिबात पातळ गोळा मळायचा नाही, ते मऊ पडतात परत शंकरपाळ्या. आणि दुसरी गोष्ट, तेल जास्त पितात, त्याच्यामुळं पातळ गोळा बिलकुल मळायचा नाही, घट्ट गोळा मळायचा आहे. तर मी हे पीठ मळून घेते. थोडं थोडं पाणी टाकायचं. पाणी हे नॉर्मल टेम्परेचरवरचं आहे माझं, खूप गरम नाही खूप थंडही नाही. तर इथे हे मी मळून घेते. मीठ टाकायचं राहिलं आपलं, मी थोडंसं मीठ ॲड करते. तर मी चवीनुसार मीठ ॲड करते. मीठ टाकायचं राहिलं होतं आपलं, तर इथं आता मळून घेते व्यवस्थित. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि घट्ट गोळा मळायचा आहे, अजिबात पातळ गोळा मळायचा नाही. तो मऊ पण राहायला पाहिजे आणि घट्ट पण राहायला पाहिजे, एवढी काळजी घ्यायची. माझा गोळा व्यवस्थित मळून तयार आहे. आता एक लक्षात घ्या, तुम्ही फक्त मैद्याचीच बनवताय तर ह्याला रेस्ट करायची काही गरज नाही, साईडला ठेवायची काही गरज नाही. तुम्ही लगेच शंकरपाळ्या मळू म्हणजे करायला सुरुवात करू शकता. पण रवा असल्यावर त्याच्यात थोडं तरी तुम्हाला रेस्ट द्यावे लागते, जेणेकरून तो भिजला पाहिजे याच्यासाठी. तर आता ह्याला मी दहा मिनटं साईडला ठेवून देणार आहे आणि मग आपण शंकरपाळ्या करायला सुरुवात करणार आहोत. तर चला साईडला ठेवून देऊया दहा मिनिटासाठी. इथं हे माझं पीठ दहा मिनटं साईडला ठेवून तयार आहे. तर आता आपण ह्याच्या शंकरपाळ्या करणार आहोत. शंकरपाळी करताना तुम्ही पीठ लावायचं नाही, पाहिजे तर तेल लावा थोडंसं, जर खाली चिटकत असतील असं वाटत असेल तर, पण शक्यतो चिटकत नाही. आणि लाटताना पातळ लाटायचे, खूप जास्त जाड लाटायचे नाही. या शंकरपाळ्या पातळ लाटल्या जातात, जाड नाही. तर इथं मी हा उंडा घेतला आहे आणि लाटायला सुरुवात करतोय. तर जाड असल्यामुळं लगेच लाटले जात नाही, वेळ लागतो, पण आपल्याला जाडच पीठ ठेवायचं आहे, खूप पातळ नाही. पीठ मऊ असलं पाहिजे पण पातळ नसलं पाहिजे. तर या पद्धतीने, आणि पहा खाली चिटकत नाहीये, त्याच्यामुळं तेल वगैरे पीठ वगैरे लावायची काही गरज पडत नाही. हे पहा या पद्धतीने हे माझं लाटून झालंय. आता हे आपण कापणार आहोत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कापू शकता, डिझाईनच्या चमच्याने कापलं तरी चालेल. तर इथे मी हे कापून घेते या पद्धतीने. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कापू शकता. माझं उभं कापून झालंय, आता मी आडवं पण कापून घेते. तर खूप टेस्टी लागतात हे, त्याच्यामुळे नक्की नक्की ट्राय करा. तर आता इथं माझं हे कापून झालं व्यवस्थित. तर पहा, तर मी तुम्हाला साईडला पण काढून दाखवते कसं होतं. हे पहा या पद्धतीने तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये साईजमध्ये तुम्ही काढू शकता. तर मी थोडं छोट्या साईजमध्ये कापलेत, तुम्हाला हवं असेल तर मोठ्या साईजमध्ये कापले तरी चालते. तर चला मी सगळे असेच काप करून घेते शंकरपाळ्यांचे. मग इथे ह्या माझ्या सगळ्या शंकरपाळ्या तयार आहेत. तर पहा अप्रतिम झाल्यात, एवढ्या होतात पावशेरच्या म्हणजे एका वाटीच्या. तर चला आता हे तळून घेऊया. तळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं तेल गरम पाहिजे, पण तळताना बारीक गॅसवर तळायचं, खूप जास्त मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर आतमधून कच्च्या राहतात, वरून करपल्यासारख्या होतात. शंकरपाळ्या तळण्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवले. तेल व्यवस्थित कडकडीत गरम होऊ द्यायचं, व्यवस्थित एकदम. मी तळण्यासाठी तेल ठेवले आणि तेल व्यवस्थित गरम झाले. त्या टायमाला मी हे शंकरपाळे याच्यात ॲड करते. मी एका जारात घेतल्यात जेणेकरून सगळ्या एका टायमाला पडाव्यात. आता जेव्हा तुम्ही ॲड करता तेव्हा खूप घाई करायची नाही, गॅस बारीकच ठेवायचा. तेल मात्र खूप गरम आहे. तुम्ही पाहिलं का आपण बंच टाकला होता पण एक एक साईडला सुटायला सुरुवात झाली आहे. तसंच होतं, त्याच्यामुळं बंच जरी गेला तुमच्याकडून शंकरपाळ्याचा तरी काही काळजी करायची नाही, ॲटोमॅटिक त्या साईडला सुटतात. आणि सुरुवातीचे एक मिनिटभर तरी त्याला काही हलवायची गरज नाही, त्या व्यवस्थित त्यांच्या त्यांना तळू द्यायचं. तरी या पद्धतीने आता बारीक गॅसवर या तळून घ्यायच्या. जेव्हा तुम्ही साखर ॲड करता या शंकरपाळ्यांमध्ये तेव्हा नॅचरली ब्राऊन कलर येतो याला, पण आपण याच्यात साखर ॲड केली नाही तरीसुद्धा आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत याला. तर चला तळून घेऊया मग. बारीक गॅसवर मी तळतीये, खूप मोठा गॅस नाही याचा. तर आता तुम्हाला मी दाखवते व्यवस्थित तळून झालेत आणि टाइम बिलकुल घालायचा नाही, खूप जास्त वेळ ठेवला तर त्या ओव्हर तळण्याची सुद्धा शक्यता असते. तर पहा कशा तळल्यात. त्या टायमाला मी याच्यात चाळणीत काढून घेतेय जेणेकरून ह्या याचं तेल एक्स्ट्रा ऑइल आहे ते निघून जाईल. तर चला मी सगळ्या साईडला काढून घेते लगेचच. पहा या पद्धतीने होतात, खूप सुरेख लागतात. आणि मी सगळ्या शंकरपाळ्या असंच साईडला काढून घेणार आहे. इथं मी दुसऱ्या पण तळायला टाकलाय. तर चला पटपट राहिलेल्या सगळ्या शंकरपाळ्या मी तळून घेतो. अप्रतिम अशा आपल्या ह्या मेथी शंकरपाळ्या तयार आहेत, अप्रतिम होतात, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.